खामखेडा येथील बुटेश्वर शिवारात डोंगराला लागून असलेल्या शेततळ्यात पाणी पाहण्यासाठी गेलेल्या दोघा सख्या भावांचा पाय घसरून पडल्यानं शेततळ्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. याबाबत अधिक माहिती अशी की खामखेडा गावातील बुटेश्वर शिवारातील गणेश संतोष आहेर हे डोंगराला लागून असलेल्या शेतात राहतात. त्यांची दोन मुलं तेजस आहेर व मानव आहेर हे आईवडिलांना मदतीसाठी शेतात गेले होते. दुपारच्या सुमारास जंगलातून शेतात आलेल्या वानरांना हुसकवण्यासाठी ते त्यांच्या पाठीमागे गेले होते. वानरे हुसकवून आल्यानंतर जंगलाला लागून असलेल्या सदाशिव शेवाळे यांच्या शेततळ्यात ते पाणी पाहण्यासाठी गेले. यावेळी मोठा भाऊ तेजस याचा पाय घसरल्यानं तो शेततळ्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी मानव याने हात दिला, मात्र तोही शेततळ्यात घसरला. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यांच्यासोबत असलेल्या 4 वर्षीय बहिणीने शेतात पळत येत काकांना याबाबत माहिती सांगितली. शेतात कांदे काढणी करत असलेले केदा आहेर व इतरांनी शेततळ्याकडे धाव घेतली. शेजारील शेतकरी हरेश शेवाळे यांनी शेततळ्यातून दोघा मुलांना बाहेर काढलं, मात्र दोघांचाही बुडून मृत्यू झाला. तेजस आहेर हा खामखेड्यातील जनता विद्यालयात इयत्ता 6वीत, तर मानव आहेर हा जिल्हा परिषद शाळा थळवस्ती येथे इयत्ता 2रीत शिकत होते. गणेश आहेर यांच्या दोन्ही मुलांच्या दुर्दैवी मृत्यूनं गाव व परिसरात हळहळ व्यक्त होते.